Welcome back to Ashu's kitchen. Ambat chuka हा तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल, पण त्याची भाजी कशी बनवायची ही बऱ्याच जणांना माहीत नाही. त्यामुळे मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला चुक्याची भाजी कशी बनवायची ते सांगणार आहे. या भाजीला खानदेशामध्ये मिरचीची भाजी असे म्हणतात, कारण फक्त मिरची वापरून ही भाजी केली जाते. त्यासाठी आपण साहित्य बघू. मी इथे एक जुडी आंबट चुका चांगल्या प्रकारे निवडून घेतला आहे. आपण इथे त्याचे देठेही वापरणार आहोत, कारण देठामुळे छान आंबूसपणा येतो भाजीला. मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. पाच सहा हिरवे मिरची अशा प्रकारे कट करून घेतली आहे. खोबऱ्याचे अशा प्रकारे काप करून घेतले आहे. एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि फोडणीसाठी तेल घेतले आहे. चार पाच लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतल्या आहे आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. आपल्याला हे सर्व साहित्य कुकरमध्ये एकत्र करून शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी कुकरमध्ये डाळ स्वच्छ धुवून टाकली आहे. यानंतर हिरवी मिरची आणि खोबऱ्याचे काप टाकले आहे. यानंतर आपल्याला यात शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे मी इथे अख्खे वापरलेले आहे. यानंतर चुक्याची भाजी चांगल्या प्रकारे बारीक कापून धुवून घेतली होती ती टाकली आहे. यानंतर आपल्याला यात डाळ आणि भाजी बुडेल एवढं पाणी टाकायचे आहे आणि कुकरचे झाकण बंद करून गॅसवर तीन चार शिट्ट्या येईपर्यंत शिजून घ्यायचे आहे. आता झाकण उघडून बघू आपली डाळ शिजली आहे की नाही. डाळ आपली चांगल्या प्रकारे शिजली आहे. त्याला तुम्ही रवीने घोटू शकता किंवा तशीही वापरली तरी चालेल. आता एका पॅनमध्ये तेल टाकून घेतले. तेल थोडे गरम होऊ देऊ. आता त्यात एक चमच मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर त्यात आपल्याला एक चम्मच जिरं टाकायचं आहे. आता बारीक केलेला लसूण टाकला आहे आणि एक चम्मच हळद टाकली आहे. त्याला थोडे फ्राय होऊ देऊ. आता यात शिजलेली डाळ टाकायची आहे. भाजी आपल्याला जास्त पातळ करायची नाही, त्यामुळे इथे मी एक कपच पाणी वापरले आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ आणि आता त्यात एक चम्मच मीठ टाकायचे आहे. भाजीला लो फ्लेमवर दहा मिनिटे शिजू द्यायचे आहे.
भाजी आपली तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान भाजी दिसत आहे. चुक्याची भाजी ही तुम्ही चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता. छान भाजी होते ही. रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.